मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामधील जनजाग्रत शांतता रॅली काढण्यात आलेली आहे, सुरुवात केलेली आहे. त्यानिमित्ताने हिंगोली शहरामधून सुरुवात करण्यात आलेली आहे. हिंगोली शहरातील या संवाद रॅलीमध्ये वसमत विधानसभेचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. पाहूया.
जी नवघरे साहेब या रॅलीमध्ये, प्रचंड रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र बघतो आहोत. आणि माननीय आमदार, वसमतचे आमदार राजूजी नवघरे साहेब मराठा समाजासाठी सातत्याने आवाज बुलंद करणारे आमदार आहेत. त्यांच्यासाठी एक लाईक आणि कॉमेंट झाली पाहिजे. सगळ्या या ठिकाणी दादांना साथ देण्यासाठी माननीय आमदार राजू नवघरे साहेब यामध्ये सहभागी झालेले आहेत. संपूर्ण सकल मराठा समाज या ठिकाणी सहभागी झालेला आहे. मोठ्या अभिमानाने ते या ठिकाणी भगवा ध्वज या ठिकाणी फडकवत आहेत, दिसत आहेत. प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी, विराट गर्दी आहे. मनोज दादा जरांगे पाटील, प्रचंड गर्दी आहे, विराट गर्दी आहे आणि या ठिकाणी बांधव नाचतायत, आनंद साजरा करतायत. प्रत्येक जण आपल्या पद्धतीने या ठिकाणी हा आनंद साजरा करतायत.